वडकबाळमधील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना अनुभव प्रतिष्ठानकडून मदतीचा हात देण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ या गावात अतिवृष्टी आणि महापुरामुळं घराघरात पाणी शिरलं, तसंच मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. या गावात जीवनावश्यक वस्तू आणि शैक्षणिक साहित्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अशा पूरग्रस्त गावातील विद्यार्थ्यांना अनुभव प्रतिष्ठानकडून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. महिलांना सॅनिटरी पॅडचं देखील वाटप करण्यात आलं. यावेळी अनुभव प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा श्वेता कालदीप, संगीता नागणसुरे, दिव्या कालदीप, महेश भाईकट्टी, गणेश कालदीप, शिवानंद नागणसुरे, शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, सोमनाथ कालदीप आदी उपस्थित होते. या प्रसंगी गावच्या सरपंच पूजा राठोड, उपसरपंच राहुल पुजारी, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष रविकांत पुजारी, अमोक सिद्ध पुजारी, औद्ध सिद्ध पुजारी, मुख्याध्यापक बाळासाहेब बिराजदार, सोमलिंग गुंडगे, सिद्धाराम विजापुरे, अंजली कोळी, रेखा स्वामी, चिदानंद कोळी, प्रभाकर दुधगुंडे, डॉक्टर गंगा होळशेट्टी आदींची उपस्थिती होती. पूरस्थितीसाठी पूरग्रस्तांना केलेल्या मदतीची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयात नोंद करण्यात आली.
आजच्या दिवशी पूरग्रस्त लोकांना मदत म्हणून अनुभव प्रतिष्ठानकडनं आपण शैक्षणिक साहित्य म्हणून बॅग, त्याच्यामध्ये वह्या, पेन्सिल, पट्टी, तसेच मुलींना व महिलांना सॅनिटरी पॅड याची व्यवस्था केली आहे. अजून ह्याच्या व्यतिरिक्त हे काय जी ते मदत आहे हे आपण तुम्हाला पुरेल इतकी नाही आहे, पण आपल्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडंफार तुम्हाला सहकार्य.